एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीच्या School of Physics and Electricals तर्फे इलेक्ट्रॉनिक्स अँड फोटोनिक्स, आधुनिक तंत्रज्ञान आणि नवनिर्मितीच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारत या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय पातळीवरील परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचं उद्घाटन 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता कोथरूड येथील एमआयटी डब्ल्यूपीयूच्या स्वामी विवेकानंद सभागृहात होणार आहे. यावेळी डीएसआयआर भारत सरकारच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या ज्येष्ठ वैज्ञानिक जी डॉक्टर सुजाता चकलानोबिस या प्रमुख पाहुण्या असतील. तसेच ऑप्टिकल फायबर आणि ग्लास फ्लोट स्टरलाइट टेक्नॉलॉजी लिमिटेडचे प्रमुख संजित सिंह भाटिया हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. अध्यक्षस्थानी एमआयटी डब्ल्यूपीयूचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड असणार आहेत. या परिषदेला एमआयटी डब्ल्यूपीयूचे कार्याध्यक्ष राहुल कराड यांचे मार्गदर्शन लाभले आहे. परिषदेचा समारोप 10 फेब्रुवारी रोजी होणार आहे. यावेळी नवी दिल्ली येथील दक्षिण पश्चिम आशिया कार्यालय युनायटेड नेशन्स एस्केपचे उपप्रमुख डॉक्टर राजन एस रत्ना हे प्रमुख पाहुणे असतील. तसेच मुंबई येथील रिलायन्स जिओचे उपाध्यक्ष डॉक्टर मुनीर सय्यद हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. फोटोनिक्स इलेक्ट्रॉनिक्स तंत्रज्ञानामध्ये कृत्रिम तंत्रज्ञानाची भूमिका समाविष्टित करणे, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे आणि उपकरणांच्या जटिल उत्पादन प्रक्रियेच्या तंत्रज्ञानाचे हस्तांतर करणे, या क्षेत्रात एफडीआय आकर्षित करण्यासाठी प्रोत्साहन प्रस्तावित करणे आणि फोटोनिक्स व इलेक्ट्रॉनिक्स उद्योगांच्या संदर्भात आत्मनिर्भरतेचे आर्थिक प्रारूप मॉडेल स्थापित करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे संयुक्त उपक्रम स्थापन करण्यास स्वारस्य असलेल्या निवडक फोटोनिक्स उद्योग समूहांशी सल्लामसलत करून उद्योगाच्या गरजांनुसार संशोधन आणि इकोसिस्टीमचा विकास करणे, याचप्रमाणे विविध क्षेत्रातील अनुभवी शास्त्रज्ञ, विद्यार्थी व संशोधन यांच्यात त्यांच्या करिअरच्या सुरुवातीच्या टप्प्यात परस्पर संवाद वाढवणे हा या परिषदेचा उद्देश असल्याचं एमआयटी डब्ल्यूपीयूचे प्रकुलगुरू व परिषदेचे संयोजक डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी दिल्ली येथील एआयएफटीच्या माजी संचालिका डॉक्टर विजया कट्टी, डॉक्टर संजय कामतेकर, डॉक्टर भरत चौधरी, परिषदेचे महासचिव डॉक्टर आविष्कार कट्टी व डॉक्टर अंजली साने आदी उपस्थित होते.
टुवर्ड्स आत्मनिर्भर भारत आणि फोटॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातनं अधिक उद्योगधंदे कसे निर्माण करता येतील, त्यासाठी रिसर्च कसा करता येईल, यासाठी DSIR Government of India म्हणजे Department of Scientific and Industrial Research, Government of इंडियाने याला आर्थिक सहाय्य दिलेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगाने गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सपोर्टेड 2 दिवसाचं ही परिषद, Recent Trends and Innovation in Electronics and Photonics, टुवर्ड्स आत्मनिर्भर भारत असा याचा विषय आहे. याच्यासाठी भारत सरकारतर्फे डॉक्टर सुजाता या वरिष्ठ शास्त्रज्ञ याच्या ओपनिंग करता येत आहेत आणि युनायटेड नेशन्सचे एक डॉक्टर सुदेश रत्ना म्हणून याच्या व्हॅलिडिक्टरीसाठी येत आहेत. याच्या व्यतिरिक्त इंडस्ट्रीमधनं स्टरलाईट टेक्नॉलॉजीजमधनं त्यांचे प्लांट हेड येत आहेत, ऑप्टिकल फायबरची मोठी कंपनी आहे, आणि रिलायन्स जिओ याचे वरिष्ठ उपाध्यक्ष या कार्यक्रमाकरता येत आहेत. 9 आणि 10 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता इनॉग्रेशन स्वामी विवेकानंद सभागृह, विश्वशांती विद्यापीठ एमआयटीचं कोथरूड येथे हा कार्यक्रम होणार आहे. विद्यार्थ्यांना याच्यात बहुमोल फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांना याच्यामध्ये रिसर्च काय काय चालले आहेत, ऑप्टिकल फायबरमध्ये रिसर्च काय आहेत, हेल्थकेअरमध्ये काय होऊ शकतं, मनोरंजनामध्ये काय होऊ शकतं, ॲग्रिकल्चरमध्ये काय होऊ शकतं, याच्यातले रिसर्च मुलांपर्यंत पोचणार आहेत आणि त्याच्यात त्यांना सहभाग नोंदवता येऊन आर्थिक साह्य सरकारचं त्यांना त्या उपक्रमाकरता मिळणार आहे. त्याच्यात वेगवेगळे प्रोजेक्ट्स या विषयातले विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. आणि आत्मनिर्भर भारतचं पॅव्हिलियनचं उद्घाटन उद्या सकाळी 10 वाजता विवेकानंद सभागृहामध्ये होतं.